पय ते मी. दुनिया काही साधी नाही राहिली. मग पहिल्यासारखी राहिलेत का लोका? बाई, आता मी तेन तरी बात कोणती सांग, संतेच्या सोयरीकीची, नाही का? तर आमच्या इंस्टाग्रामच्या अख्ख्या कुटुंबातल्या बाया काय मला बोलत, "वा बाई, तुम्ही एकच लुगरे हो, एकच लुगरे हो." तर ह्यांना कोण ग बाई सांगत, काल कांता चाललंय हा, आगोट काल चालू आहे, नाही का? एवढी लुगडी आहेत का ना, असली तरी वालत्यात का बरं? मग वलाण्यांच्या मी टाकी दे ना, 3-3 दिवस लुगडी वालत नाही, अशी तर आहे. शेवटी मी नी एक उपाय काढलाय. मग आता काय करते, उतनावत ठेवते मी डायरेक्ट लुगडी. उतना मग धुरकांडत का नाही, मग काय उपाय नाही त्याच्या पुढे ना. धुरकांडला लुगडा तर बाई तिला वास घेऊन ये. मग ते सरळ गावाला गेले ना, यो लुगडा आणला, मग पैसेच नव्हता, मग शेवटी शापी घेतला. मग काय करशील ना, बायांचं तर ऐकायला लागते का नाही? जावा बाबा येत नाही आपल्या मागं ते असेल बाई. मग जीव आहे त्यांच्या माझा, मग त्यांना माहित नाही, जीव आहे माझा त्यांच्या. त्या सांगत तर मी ऐकते, जरी मी मोठी असले तरी मी बारकाल्यांचं ऐकते बरं का. असा नाही बारीक मोठा आपण बोलत नाही त्यांना, पण त्याही पण जगदुनिया पाहायला घेतली का नाही. मोबाईलवर त्यांना सगळं दिसतंय, पण मोबाईलवर त्यांना एक नाही दिसत का ह्या बाईचा तिकडे युट्यूबवर पण चॅनल आहे, त्या चॅनलवर जाऊन अख्खी बात ऐकायची नाही ती. त्यांना काय पाहिजे फक्त इन्स्टा, इन्स्टावर अख्खा ये नाही बाया बाया हो. ते ऐका तुम्ही माझा, पहिले जाऊन त्या पहिले युट्यूबचा चॅनल आहे ना, त्याच्यावर तुम्ही पहिले ते सबस्क्राईब करून टाका, तेव्हा तुम्हाला अख्खी बात कळल. मग तुम्ही अर्ध्या बाताला धरते ना, मग काय होतंय, अर्धाच कळतंय का नाही? मग संत्याची बात पण तुम्हाला अर्धीच कळली, मी पुरं सांगत होते त्याच्या. कळलं का?